दरम्यान सुप्रिया सुळे बोलतायत, थेट जाऊया.
मध्ये काय म्हणजे उशीर कशामुळे झाला हे मला सांगता येणार नाही, पण मी माहिती त्याची मागितली आहे पोलीस यंत्रणेकडून. पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की अनेक कुटुंबांमध्ये ह्या घटना होत असतात आणि जेव्हा पोलीस स्टेशनला जातात, आता तो भरोसा सेल वगैरे खूप चांगल्या यंत्रणा अनेक वर्षाच्या पोलीस यंत्रणेतून झालेल्या आहेत, निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे जेव्हा महिलांच्यासाठी आरक्षणाचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतला त्यावेळीच हे सगळे कौटुंबिक हिंसाचार वगैरे सगळे विषय त्या काळात, त्याला 30-35 वर्ष झाली, ही महाराष्ट्रामध्ये प्रशासनाने घेतलेले निर्णय आहेत. आणि अनेक त्याच्यानंतर जी सरकार आली, प्रत्येक सरकारने त्याच्यात चांगले बदल सुचवले आणि त्याची अंमलबजावणी झाली. पण हे दुर्दैव आणि धक्कादायक आहे, जर एखाद्या पोलीस यंत्रणेवर जर असा राजकीय दबाव घेऊन एका मुलीची हत्या होत असेल तर हे खूप आपल्या समाज म्हणून आपल्याला लाजवणारी गोष्ट आहे आणि महाराष्ट्राला न शोभणारी आहे.
ताई, पदाधिकारी म्हणून त्यांच्यावर सुद्धा, म्हणजे त्यांच्या सासरे असतील किंवा नवरा असेल, यांच्यावर सुद्धा ताबडतोब कारवाई करणं अपेक्षित होतं का? म्हणजे मला मान्य आहे की हजारो कार्यकर्ते असतात, हजारो पदाधिकारी असतात, परंतु जेव्हा अशी एखादी घटना घडते तर पक्षाच्या वतीनं सुद्धा ताबडतोब कारवाई करणं गरजेचं आहे.
मला वाटतं त्यांच्या नाही नाही मला वाटतं त्यांच्या पक्षाने केली वाटतं कारवाई, तुमच्या चॅनलवर मगाशी आलं होतं. पण मला काळजी एकाच गोष्टीची आहे की पक्षाने केली, माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलं, ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत. फक्त ते दोघं मिसिंग आहेत हेच दुर्दैवी आहे. त्या दोघांना अटक झालीच पाहिजे आणि झिरो टॉलरन्स अशा कुठल्याही पक्षात, म्हणजे मला वाटतं समाजात कुणाच्याही घरात किंवा कुठल्याही पक्षात अशा बाबतीत कुठलंही राजकारण न आणता या सामाजिक प्रश्नामध्ये आम्ही सगळ्यांनी ताकदीने याचा विरोध करून अशा लोकांना शिक्षा ही झालीच पाहिजे आणि त्या टाइम बाउंड मॅनरमध्ये झाली पाहिजे. उगा आता 4 वर्ष 5 वर्ष केस चालली नाही चलेगा.
अंजली दमानिया यांना एक ट्विट केलेला आहे, त्यांना आरोप केला आहे की वैष्णवीचे जे मामे सासरे आहेत IG Supekar, त्यांचा खरं तर या संपूर्ण प्रकरणी दबाव आहे, ज्यांच्यावर 500 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप देखील आहे, त्याची देखील चौकशी सुरू आहे. तर या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी आपण एक भूमिका ठाम घेणार आहात की यांच्या विरोधात कुठेतरी दबाव नाही आला पाहिजे या सगळ्या?
नाही नाही, मी स्वतः आता भूमिका घेतलेली आहे. काल मी सगळ्या चॅनलशीच बोलताना म्हणाले की जसं संतोष भाऊसाठी आपण सगळे माणुसकीच्या नात्याने, मग मीडिया म्हणून तुम्ही नाही पण माणुसकी म्हणून आपण सगळे महाराष्ट्रात एक झालो, तसं ह्याही गोष्टीमध्ये ताकदीने मीडियाचे मी जाहीर आभार मानते की संतोष भाऊच्या केसमध्ये तुम्ही एवढ्या ताकदीने कुठलाही दबाव, म्हणजे या प्रत्येक कॅमेरामॅनचे आभार मानते. हा प्रत्येक कॅमेरामॅन मला आठवतंय परत आल्यावर बीडवरनं अर्धे रडले होते, नाही तर म्हणले होते ताई आम्ही घाबरलेलो, आम्ही व्हॅन्समध्ये लपलो होतो, अशी परिस्थिती बीडमध्ये होती. यांनीच सगळ्यांनी सांगितलं, म्हणजे ह्यांचा पण कौतुक केलं पाहिजे आपण की त्यावेळी संतोष भाऊची स्टोरीसाठी तुम्ही सगळ्यांनी शौर्य दाखवलं, तसंच या केसमध्ये आपण सगळ्यांनी दाखवलं पाहिजे. आणि ह्या अशा काहीतरी उदाहरण करून ह्या महाराष्ट्र सरकारने दाखवलं पाहिजे की परत कुठल्याही व्यक्तीला त्याच्या घरातली लेक असू दे किंवा सून असू दे, तिच्यावर हात उगारायची हिंमत झाली नाही पाहिजे.
पुण्यातल्या हडपसरमध्ये आता एक हुंडाबळीचा प्रकार समोर आलाय.
ताई, अजित पवार पुण्यामध्ये
एक मिनिट, त्यांना काहीतरी प्रश्न विचारायचा.
अजित पवार पुण्यामध्ये भाषण करताना असं म्हणाले की अशा प्रवृत्तीची लोक माझ्या पक्षामध्ये नको आहेत. तर कोणत्याही राजकीय पक्षामध्ये पक्षप्रवेश होत असताना किंवा राजकीय नेते विविध कार्यक्रमांना जात असताना म्हणजे काही फिल्टर्स लावले गेले पाहिजेत का, की कोणत्या कार्यक्रमाला जायचंय किंवा मग कोणाला पक्षामध्ये घ्यायचं आहे, असे काही फिल्टर लावण्याची गरज आहे?
नाही, फिल्टर्स म्हणजे साधारणपणे आम्हाला माहिती असतेच. म्हणजे आता मी का नाही हगवणेंच्या कार्यक्रमाला गेले, कारण का तो माझा स्वतःचा मतदारसंघ आहे आणि ही केस आलेली मला माहिती होती, म्हणून मी त्यांना कळवलं की बाबा ज्या कुटुंबामध्ये अशा घटना झाली आहे, मोठी सून कोर्टात आपलं पोलीस स्टेशनला गेली, अशाकडे मला जायची इच्छा नाही, कारण का हे चुकीचं आहे. पण प्रत्येक वेळी सगळ्यांना माहितीच नसतं ना प्रत्येकाच्या घरातली. अनेक वेळा आमच्या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचे लोकांबरोबर फोटो काढले जातात. काय कधी कधी आम्ही एअरपोर्टला असतो, एअरपोर्टला ट्रेन स्टेशन असेल, बस स्टँड असेल, आम्ही अनेक ठिकाणी जातो. मी सकाळी रोज वॉकला जाते, कुठेही शहरात असले, कोणी माझ्यावर फोटो काढतं आणि मी हो म्हणते, कारण की शेवटी ते महाराष्ट्राचे किंवा देशाचे नागरिक आहेत, आम्हाला काय माहिती त्याचे काय केसेस आहेत. त्याच्यामुळे इतकं हार्ड अँड फास्ट ते करता येणार नाही. आम्ही शेवटी लोकप्रतिनिधी आहोत, सगळ्याच पक्षाचे सगळे लोक. मला एवढा विश्वास महाराष्ट्राच्या सगळ्याच पक्षांवर आहे की जिथे एखाद्या सुनेवर अशी टोक म्हणजे अशी एवढी क्रूर घटना घडेल, महाराष्ट्रातला कुठलाही राजकीय पक्ष हे सहन करणार नाही. एवढा माझा महाराष्ट्रातल्या मायबाप सगळ्या पक्षांवर तेवढा माझा विश्वास आहे.
ताई, आता ते बाळ जे आहे त्या छोट्या बाळाच्या कस्टडीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. खरं तर त्याला आता त्याच्या नानी, आजोबा जे आहेत, आजी आहे, त्यांच्याकडे देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु अशा केसेसच्या संदर्भामध्ये किंवा आता त्या लहान बाळाच्या कस्टडीला घेऊन आपली काय प्रतिक्रिया, कशा पद्धतीनं येत्या काळात हे सगळं प्रकरण हँडल केलं जाईल?
नाही, प्रतिक्रिया नाही, अतिशय संवेदनशीलपणे त्या बाळाचं बघायला लागेल, कारण का हगवणे फॅमिली तर आयदर ॲब्स्कॉन्डिंग आहे किंवा जेलमध्ये, आणि त्या संस्कारात एखादं मूल ठेवायचं म्हणजे बापरे, म्हणजे हिंमतच होणार नाही कोणाची. त्याच्यामुळे हे शेवटी त्या मुलाचं सगळं, त्या बाळाचं सगळं त्या आजी आजोबांनाच करावं लागेल. पण आता नियम कायदे ते सगळे आपण करू. आम्ही सगळे, मी कालच माझं त्यांच्याशी बोलणं झालं, माझे सहकारी प्रशांत जगताप त्यांच्या घरी जाऊन आले, माझे सहकारी राहुल कलाटे ते रोजच त्यांच्याकडे जात आहेत. म्हणजे त्या भागातले सगळे लोक हे माणुसकीच्या नात्याने सगळे तिकडे एकामेकाला आधार देतात.
देवकी प्रसाद नावाची एक तरुणी आहे.
अजित पवारांनी जाऊन त्या ठिकाणी जाऊन ती चाबी दिली, त्यामुळे कुठेतरी त्यांना हे माहिती होतं की हुंड्यामध्ये दिलेली गाडी आहे, तर म्हणून कुठेतरी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी मनसेच्या नेत्या शालिनी ठाकरे यांनी केलेली आहे.
त्यांचं विधान कसं व्हायरल होतंय?
मी काय ते स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मला बोलता येणार नाही. पण हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने हगवणे कुटुंब हे आमच्या सगळ्यांच्या ओळखीतलं अनेक, म्हणजे हगवणेंचे वडील हे काँग्रेस पक्षाचे खूप मोठे नेते होऊन घेतले, शून्यातून विश्व उभं केलं, त्यांच्या नातवंडांच्या केसेसमध्ये ह्या गोष्टी होत्या. इतका सुसंस्कृत माणूस, मी तुम्हाला काय सांगू.
खूप अतिशय मुळशीच्या विकासामध्ये त्यांचं खूप योगदान त्यांच्या आजोबांचं. आणि आज ही कुटुंब, ही मुलं एवढी कष्टातून शिकवली, ते एवढी मोठी केली आणि अशी वागतायत, हे खूप म्हणजे आम्हाला अस्वस्थ करणार आहे गोष्ट, प्रचंड अस्वस्थ वाटतं.
दीपा पुजारी नावाची 21-22 वर्षीय तरुणी या होती. तिनं गळफास घेऊन आत्महत्या केली. हुंडाबळीचा हा एक प्रकार असल्याचं देखील पोलिसांना गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. साधारणपणे 6 तोळे सोनं आणि 10 लाख रुपयांचा मानपान कुटुंबाने केला होता आणि आणखी पैशाची अपेक्षा होती आणि त्यामुळे तिनं आत्महत्या केली.
ही आत्महत्या नाही, हा खून आहे. ही आत्महत्या नाहीच आहे. या केसेसमध्ये मला I am convinced की या आत्महत्या नाही आहेत, या खून आहेत. बळी घेतात या मुलींचा. आणि हुंडा ही प्रथा बंद झालीच पाहिजे, ह्याच्यासाठी कष्टांची परिकाष्ठा करू, पण प्रत्येक घरात वेळ पडली तर जाऊन आपल्या लेकींना त्यांचे अधिकार सांगण्याची वेळ आली. म्हणजे 21व्या शतकात इथे आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल आपण बोलतोय आणि दुसरीकडे तर आमच्या पोरींच्या हत्या अशा होणार असतील तर या खरंच या विकासाचं काय करू असं कधी कधी अस्वस्थपणा आणि चीड येते अशा वेळेस.
ताई, काल धुळ्यामध्ये गुलमोहर या शासकीय विश्रामगृहात जवळपास 1.5 कोटींची रोख रक्कम जी आहे ती सापडलेली आहे. आमदार अनिल गोटे, माजी आमदार अनिल गोटेंनी खरं तर त्या विश्रामगृहाच्या बाहेर ठिय्या मांडलेला होता. अंदाज समितीचे जे अध्यक्ष आहेत आमदार अर्जुन खोतकर यांच्या नेतृत्वात जी टीम तिथे जाणार होती आमदारांची, त्यांच्याकरता हे पैसे जे आहेत ते जमवल्याचा आरोप जो आहे तो
थेट अर्जुन खोतकरांच्या पीएनी पैसे नेऊन त्या रूममध्ये ठेवले असल्याची आरोप केला गेलेला
ठाकरे गटाकडनं करण्यात
आरोप केला
आहे.
त्याचे व्हिडिओ पण, अनेक
गेला.
गंभीर आरोप करतात अशा पद्धतीने.
व्हिडिओ व्हायरल झाले, पैसे जमा केलेले व्हिडिओ.
पोलिसांच्या माहितीनुसार 1 कोटी 82 लाख रक्कम.
ह्या सगळ्या कृतीचा मी जाहीर निषेध करते. अनेक कमिटीजवर आम्ही सगळेच देशातले आमदार खासदार काम करतो, पण एखाद्या गव्हर्नमेंट गेस्ट हाऊसमध्ये अशी घटना घडते हे शॉकिंग आहे. म्हणजे महाराष्ट्रात काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये. आणि माझी मागणी राहील की ईडी आणि सीबीआयनी ह्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी करावी.
महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हुंडामुक्त महाराष्ट्र ही जी मोहीम आपल्याकडे होती खरं तर आता आता थोडा प्रभावीपणे अंमलबजावणी होताना दिसत नाही. पुन्हा एकदा त्याची अंमलबजावणी होण्याची गरज आहे प्रभावीपणे.
हो, 100% हुंडामुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. आणि कुठल्याही मुलीला, ह्याच्यात पोलीस यंत्रणेचा खूप मोठा रोल असणार आहे, कुठलीही महिला जिच्यावर अन्याय होतो तिला तिचं माहेर हे पोलीस स्टेशन वाटलं पाहिजे. आणि त्या काळात कैलासवासी RR पाटलांनी ह्याच्यात प्रचंड काम केलेलं आहे. त्याच्यात सातत्य ठेवून महाराष्ट्र सरकारने ह्याच्यात अजून काम करण्याची गरज आहे.
ताई,
आणि ह्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने या महाराष्ट्रामध्ये ह्याच्यात काम करणाऱ्या खूप चांगल्या महिला आहेत, खूप चांगले NGOs आहेत, त्या सगळ्यांची मदत घेऊन पुढे गेलं पाहिजे. हा राजकीय विषय नाही, सामाजिक विषय, सगळ्यांची मदत त्याला हवी.
काही ज्या महिला आयोगावरती नियुक्त्या होतात, नीलम गोऱ्हेंचं असं म्हणणं आहे उपसभापती मॅडमचं की नियुक्त्या करा असं आदिती तटकरे यांना एका महिन्यापूर्वीच सांगितलं होतं, पण त्या.
ताई, धुळ्याच्या प्रकरणामध्ये.